नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज नेऱ्याला शर्ती आहेत, तर तिथे जाणार आहे मी. लय मजा येणार आहे शर्तीना, कारण की पहिलाच अड्डा आहे नेऱ्याचा, नवीनच अड्डा आहे, तर खूप मजा येणार आहे. तर चला आता आपण थोड्या वेळात निघणार आहोत, तर चला नंतरच भेटू आता पुढे. आता आम्ही पोहोचलो अड्ड्यामध्ये आणि अड्डा बघू शकता तुम्ही कसा भरलेला आहे. शर्ती जमलेल्या आहेत आणि इकडे बैल धावलेले आहेत. जाम बैल आले इथं. मारी नाही ना शेताचा. बघा किती बैल आलेले आहेत अड्ड्यान. यांना मस्त आंबा भेटल्यान बैल लावायला. अशी सावली पाहिजे अड्ड्यान, म्हणजे बैलांना काही टेन्शन नाही. मारी लय बैल आले ना आज अड्ड्यान, लय मजा आली शर्ती बघायला. तर मित्रांनो पूर्ण अड्डा भरलेला आहे, नुसती बैलाच बैला दिसतो. आणि हा तुम्ही पाहू शकता कोलीकोपरवाल्यांचा वजीर बघा कसा खूप ॲग्रेसिव्ह आहे आणि त्याची फिटनेस बघा, लय भारी दिसतो बैल बघा. तर नक्कीच याची शर्यत जमली तर तुम्हाला शर्यत देखील बघायला भेटेल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आमच्या गावातली पूर्ण दावण. तो पहिला आहे सुंदर रायबान आणि हा खांद्यावाला आहे डिस्क्याव, हा शंभू शाहीर आणि हा लाल्या. त्याची मागं आहे आयफोन आणि तो सुंदर. आणि तुम्ही बघू शकता लाल्या खूप दिवसातून अड्ड्यात आले. तुम्हाला त्याची शर्यत जमली तर नक्कीच बघायला भेटेल. आणि आहे शाहीर, इथं शाहीर बैलाचा मालक होता, कुठे गेला? हे समा समा इकडे. हा आपला समाधान शाहीर बैलाचा मालक.
हा,
तर समा किती अड्डा आहे आपल्या शाहीरचा?
आता दुसराच अड्डा आहे.
मग कसं नियोजन आहे आपल्या बैलाचं?
नियोजन आहे शंभूशी आहे, लालेशी आहे, दोन पैर आहेत.
मग परफेक्ट नियोजन केलेलं आहे का आपण?
नियोजन तर केलंय, बघू आता शरद जमल्यावर.
आणि हा आपला आशिष, आशिष कुठं होता? आता यावर यावर आलं काय करणार, तोंड बिंड गोरा करून आले.
मॅची नाही गेलतो पहिलेच राऊंडला बाहेर. लग्न करायचे ना, बघा कोण असेल तर.
बघतो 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 बघतो. आणि बिरू काय बोलशील मग, काय गरम होतं का तुला?
ही वीसवाली आहे. थंड रे, पाणी थंड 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 चिल
हा आपला
वांडू.
इथे छत्री खाली बसले सगळी, गरम होतं म्हणून लय ऊन पडले.
लय लय ताण लागलेली म्हणा.
तर चला आपण नंतरच भेटू आता, चला. तर मित्रांनो रायबन आणि डिस्कावची पण गाडी जमलेली आहे,
कोण आहे आपल्या या काय जोर कोण आहे?
त्यांची देखील शर्यत बघायला भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो माझ्यासोबत आहे माझ्या शर्यतींचा पायरा संकेत आणि आपला अनिकेत. आता आपण शर्यती बघत आहोत, तुम्हाला शर्यती पण दाखवीन मी. लय ऊन लागतं इथं.
फुलाची वाडी आपण गाडी काढली, तुर्भेवाल्याची गाडी निघले बघा. कुठलाच नाही मैदान, कुठलाच नाही पुकारला मी मैदान. शेठ खानावकर नावडे, अखिल भारतीय बैलगाडी संघटना विद्यमान खजिनदार यांच्याकडनं ट्रॉफी देण्यासाठी पाचशे पाचशे धन्यवाद आणि आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. खानावकर, अखिल भारतीय बैलगाडी संघटना विद्यमान खजिनदार यांच्याकडनं पाचशे पाचशे धन्यवाद. प्रवीण ड्रायव्हर टेंबीचे विकी बोरची गाडी निघालेली तुर्भेशा, आपण चला गाडी उचला.
आणि तो आली आली
लवकरात लवकर जोड द्या. वेदांत
आपला पिकअप बघू द्या.
गाव कुठला आहे? कुटुंब बांधव यांना जोड झालेली आहे. आणि अशोक पाटील उलवे, चला आपण लगेच आवल्याची वाडी का? हा, आवल्याची वाडी. बघा आमच्या धन्यवाद.
जादू ना रे तो.
पंधरा हजाराचा पटेल तलोजा फक्त बैलगाडी साईड डावी दोन बादल्या पंधरा हजार रुपये रक्कम त्यांच्या हाती स्वतःची पहिले पाहिजे, त्यांना लवकरात लवकर जोड द्या.
मला बघ कसा बोलतो तो.
वायच्याला शरद चालू आहे.
हा
एरिया आमची प्लॅनिंग आहे.
पिंटू शेटच्या बक्षीस मध्ये वाढ झालेली आहे. आणि कामगिरी करताना तुम्हाला जीविका पिंटू शेट पाटील उभारली. फक्त बैलगाडी साईड होती पाच बादल्या आणि दोन बोरे. या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार करा, बैलांचा सत्कार करा या ठिकाणी. जे हनुमान तालीम गँग नेरे कुस्त्या पण भरपूर होत्या त्या ठिकाणी, तसं शर्यती पण.
थोडी कशी आली
लाल बघ थोडे बरोबर
चार वाजेपर्यंत आपण नावं घेऊ, ज्यांना कोणाला याचं नाव त्यांनी द्यायचंय. शेवटचे पाच मिनिटं बाकी आहेत.
वासरू बघ आला.
गौरव शेठ होईल.
विजय शेळके तेरवली पनवेल. फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बांधले अकरा हजार रुपये रोख रक्कम आहे, त्याला लवकरात लवकर बघा. बघा आमच्याकडे पंचवीस बिंजोलेला आहे जे भवानी प्रसन्न कुशल हरेश प्रसन्न शिलू फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बांधल्या.
जोडी डावी साईड, डावी साईड जाईल.
प्रसन्न संकेत शांताराम पवार गोंडे विकास यांच्या पुन्हा कॉम्पिटिशन दोनशे रुपयाला शेअर झाले बघा.
पुरे डावी,
तीन करू दोन करू.
पुरे
कवडे भिंगवाले बघा मालक तसं ऋषिकांत मारुती पाटील मारतो खालापूर या बिंजासरी आला त्यांच्या कॉमेडी पाचशे रुपयाला मी आभार धन्यवाद.
डावी साईड जाईल.
आणि बघा व्हॉट्सअपची हे लगेच
ना ना काय रे शिकवलं भेट ना बाईला
सावधान. भवानी प्रसन्न कुशल हरेश मस्ते शिलू फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बातम्या एकवीस हजार रुपये
हे बघ, हे बघ,
जा मान कर तिला हिला.
रक्कमेमध्ये त्यांना पूर्ण बक्षीस जोडलेली आहे. श्री मर्यादा प्रसन्न
काय पण सायकलीची जाय राहील.
जिंकली ती, जिंकली की
समारा प्रतीक पडवी.
हे बघ तांबडे दिलं
बायकाला गाडी आला सुंदर अशी गाडी पडते मैदानामध्ये.
इथे इथे आलाय बघ.
इथे त्याला छप्पन घे, नुसतं छप्पन आहे.
जरा सहकार्य. परत बिंजोड सर आली मैदानाला, बिंजोड सर चालू आहे.
करील बैल.
धन्यवाद आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. देवपराचे भूषण झगडेकर आपलं पुन्हा अभिनंदन.
अरे डावी निघाला आता, याची जरा तासाला लागली का
ऐका आडवी प्रसन्न आडवी आयोजक म्हणून शिलगाव फक्त बैलजोडी साईड उजवी. सात बातम्या दोन बोकड आणि तीन गोणे ठेवून म्हणजे त्याला लवकरात लवकर करू. त्यांचं म्हणणं आहे की स्वतःची बैल पाहिजे. पायथ्याला बिंजोड सर झाले. आणि फक्त बैलजोडी साईड उजवी पाच बातम्या पाच बोकड आणि पाच गोणे ठेवून बिंजोड त्याला
हे गाडीला पिकअप बघ असलंय.
चालू. तुम्हाला आशिष पगार पाटील आतही पनवेल फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बातम्या एक गोणा आणि एक बोकड ठेवून म्हणजे त्याला लवकर बिंजोड शरद चालू आहे.
बिंदास येतो बिंदास.
बारीक बारीक ते बैल आहेत, छोटी छोटी
भारी आमचा ड्रायव्हर.
त्यांचा सकाळपासून बिंजोडला चंदन बारा होणार आहे. आई एकवीर प्रसन्न सुनील तुकाराम शेठ भोर कुंडेवहाळ फक्त बैलजोडी साईड उजवी चार गोंडे पाच बांधले आणि दोन बोकड ठेवून बिंजोडला आहेत.
सरळ आली
त्यांना लवकरात लवकर
ना, आपली नाही.
आपले नाही.
ना आहे जोडी झाली त्यांची काय नाही त्यांनी
राहुल भाईचं बाजी
गाडी आल्यावर पायथ्या शरद चालू आहे.
भाजी.
आणि आता प्रेक्षकांना शर्तीमध्ये शाहीर बाबा पहिले पनवेल
जोरा सेम आहे ना पण.
थांब येईल, थांब, टाइम आहे अजून.
पाहिजे बिजनेस चालू आहे.
तिने बादल बेल होत्या त्या बैल बादल.
प्रशांत दादू तिसले ठाणा यांची गाडी पण निघले का?
हम्म.
तर झाले पायदल आहे, चांगलं काम करतात संघटनेसाठी आपलं मनपूर्वक.
हा
माळी ते खाली गेला व तीनशे बुलेट ग्रुप इगोडे
दुसरा कॅमेरा आहे ना तिथे.
लगेच लागायचं. आता शेळके जे बोलानशेठ पाटील उपसरपंच या ठिकाणी आपण पावती घेऊन जा. यांच्या पायच्या बिनजोडच्या गाड्या गेल्या त्यांच्या आम्हाला तसंच सहकार्य बोलायचे सहकार्य लागतील आपल्याला. बाहेरून शर्यतीचा आनंद लुटत आहे.
लय डेंजर दिसतो बैल, पलतो पण असला पण असला पलतो पण तो चांगला चांगला पलतो.
या ठिकाणी छकड्याच्या जंगी शर्यती तसेच सव्वीस जानेवारी सेलू बांधिवली या ठिकाणी छकड्याच्या जंगी शर्यती होणार आहेत, लक्ष घ्या.
येऊ दे रायबांची आली आज ती आण रे. मस्त मस्त पलत.
रेगावडी पोहोचले गिरीश भाऊ शेळके आजही
जिंकला रायबान,
ह्यो बाजू रे.
जिंकला जिंकला.
सर्जा ग्रुप उरत बोरी उरत पोळेकर आता धन्यवाद, आपलं अभिनंदन.
चला आता तिथे जायला लागेल. तर मित्रांनो आपला रायबान आता शर्यत जिंकलेला आहे. काय अरे मी व्हिडिओ करतोय, फोटो काढून दुसरा घ्या. रायबान आणि डिस्क्याव आता शर्यत जिंकलेला आहे. तर मित्रांनो आता मथुरचा देखील फेरा असणार आहे. तर बघा तुम्ही किती पब्लिक आहे मथुरच्या साईडला. मथुरला बघण्यासाठी आलेले आहेत सर्व लोक.
चांगले खुपवले आता
बघा किती लोक आहेत ते.
धन्यवाद.
आणि आता मथुरला फेऱ्यासाठी जरा तापवतात, गरम करतात. आणि मथुरचा अजून पायरा काय मला पण समजला नव्हता. बघू नंतरच समजेल का कोणता पायरा आहे तो. बघा कसं तापवतात. कुठे गेलं दिसत पण नाही बघा. तर तिथून आणतील धावत त्याला. बघा दिसतंय का तुम्हाला? सगळी मथुरकडेच बघतायत हल्ली.
मारली फक्त बैलजोडी साईड उजवी तीन गोणे पाच
हां, तर तुम्ही बघू शकता आता मथुरचा पायरा आहे वादल, आनंद तारेकरचा वादल आणि मथुर याचा तुफानी असा फेरा बघायला भेटेल तुम्हाला. त्यांना बघण्यासाठी किती लोक आलेत बघा. असं गोल राऊंड केलेलं आहे त्यांना बघायला.
धन्यवाद. टाकादेवी प्रसन्न राकेश पाटील वाईल यांचं देखील अभिनंदन.
आणि खूप सारे यूट्यूबवाले पण बरेच होते इथे. आता मथुरला झुपायला घेतलंय. बघा किती यूट्यूबवाले आहेत. मथुर हे बोलल्यावर यूट्यूबवाले येणारच, तुम्हाला तर माहीत आहे ना. हे बघा वादल, हिंदकेसरी वादल,
आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद. गुरुदेव प्रसन्न कौशिक अभिषेक दापोली दुसऱ्यांदा व्यंजन सेवा करतात, त्यांच्याकडे दुसऱ्यांदा दोनशे पाचशे धन्यवाद.
नाम तो सुना होगा.
रोवळेची गाडी काढा, कुदरल्याची गाडी घेवा.
आता आता झुपतील नाही लगेच बायला काढतील वाटते, कारण की टाइम पण झालेला आहे.
आपण गाडी काढायचे. आपण गुलाब पटेलचे अध्यक्ष आहेत. हा अभिषेक कदम विजयनगर आपण पाहिजे चालले. धन्यवाद.
बघा मथुर कसा शांत उभा राहिले झुपताना पण.
तालुक्याचे अभिजित कदम
वादल जरा ॲग्रेसिव्ह आहे, म्हणजे तापळ आहे जरा.
आनंदनगर. आता नोंदणी होणारच नाही, बिंजोरची होणार नाही नोंदणी. बिंजोरची नावं मी कधी साडेचारलाच बंद केलेली. नियमांचं पालन करावं लागेल. तुम्ही जमून या, तुमची जमून गाडी घे.
पब्लिक बघा, पब्लिक बघा किती लोक आलेत बघा बघायला. बैल झोपून झाले आणि या चालले फेऱ्यासाठी. हे बघा किती पोरं आहेत बघा बैलांसोबत. मथुरचे फॅन आणि बा वादलचे फॅन बघा कसे धावतात त्यांच्या मागे.
आता आलो आपण खाली आलो. आता लगेच सोडतील यांचा फेरा, कारण की शर्यत नाही बोलल्यावर मथुरचा फेरा बोलल्यावर लगेच सोडतील. बाकी शर्ती थांबतील नाही, या पहिले यांचा सो सोडतील फेरा. आणि आता खाली पण किती पब्लिक आले ना बघायला, ती पण दाखवेन तुम्हाला. आणि आता बघा कसे फोटो काढतात आणि फोटो पण काढून देतात ते. बघा कसं फोटो काढतात. मी आता तुम्हाला पब्लिक दाखवतो किती पब्लिक आहे ती. आणि थोड्याच वेळात आता लगेच फेरा सुटणार आहे. तर चला तर मित्रांनो, आता फेरा सुटलेला आहे बघा, किती वेगाचा फेरा आहे बघा. तर मित्रांनो, मी घरी आलो, फ्रेश झालो आणि माझा ब्लॉग एंड करायचा राहिलेला तो मी आता करतोय. अं, जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.